आपण जी भोगवादी संस्कृती स्वीकारली त्यामुळे समाज, मन भोगा भोग भोगण्यासाठी काहीही करायला तयार होऊ शकते हे या बातमीमध्ये दिसते. दारूमध्ये झोपेच्या गोळ्या मिसळून केला मित्राचा खून. हा खून का केला? पैशाच्या व्यवहारातून. मला सांगा, जर पैशाची देवाणघेवाण करायची नव्ह जमत नव्हतं तर करायला नको होती, पण भोगवाद काही सुचू देते आणि खूप लोकांना शॉर्टकट इन्कम पाहिजे. जर वेळीच जुन्या जाणत्या लोकांनी गावातील वातावरण चांगलं ठेवलं नाही तर अतिशय अशांत वातावरण खेड्यापाड्यातनं राहू शकते. म्हणून ही वडीलधाऱ्या मंडळींना विनंती, त्यांनी या विषयात हस्तक्षेप करून गावामध्ये पद्धतशीर शिस्त राबवावी. मायसेल्फ Ramdas Khandagde.